शांतीच्या बायकाची जीवा. शांते, शांते, झाली नाही का तयारी अजून? सविता, चल ना, तू आई बाबा वाट पाहून राहिली ना तुझी. काय आहे सविता? आई, हेच मनीषचा साखरपुडा. आईचा कालच फोन आलता, शांता पहिले सांगतो, सगळे घराला सांगतो, पण महीच पहिले जीवार आली, म्हणून मी तुम्हाला बी सांगितलं नाही आई काल. सविता, साखरपुडा? माय माय माय, मला तर माहित बी नाही. शांती, आता असंच म्हणत जाय तू, मला माहित नाही, मला माहित नाही. चल लवकर कर पटापटा तयारी, चटक मटक. माय बाई, सविता खरंच? आई, खरं नाही तर काय खोटं आहे काय? आई म्हणते या साखरपुडा. आईनं मला मगाशीच फोन केला, अजूनही आलता. मी हाव हाव करू राहिली मी, पण मग इच्छा काही होऊन नाही राहिली आई जायची. म्हणून तर म्हणून राहिली सविता मी, त्या सासऱ्याची आत्या एवढ्या दूर कशासाठी येईन ते? बरोबर आहे सविता, आपल्याला काही माहित नाही. शांते, हो गई का तयारी? जा लागते. कशी करतो शांते, तुला माहित नाही काय शकुनीच्या पोराचा साखरपुडा आहे म्हणून? हा हा ते बाई, येतो येतो मी, चलते हा तुम्ही. अरे मला तसं वाटते की सविताची बहीण आहे, शांतारामनं सांगितलं, आणि सविता घरीच आहे. हा घरीच आहे मी, पाहिन मला वाटलं तर येईन, नाही तर नाही बी येणार. अरे असं कोण? नाही नाही आत्या बाई, येतो येतो आम्ही. सविता, तुझ्या आईने बोलावलं ना, चल मग करतो तयारी कर. आई नाही येत मी आई. आई मनीषाचं एवढं चांगली पोरगी, तिचं मरण होता नाही आई, माझ्याने पावल्या जात आई. सविता तू शांत राह, आता ते काही आपल्या हातात राहिलं नाही, त्याने पक्क केलं, त्यानं सगळं केलं. आपण कार्यक्रमाला चल, नाही तर अजून टाकल्यासारखं होईन की मुद्दा म्हणून शांतीने येऊन दिलं. त्या सासरा माहिती आहे कसं आहे तर, आणि ते शकुनाबाई माहिती आहे ना तुले? रडणं बंद कर. जाय लवकर तयारी कर पटकन, कार्यक्रम होऊन जाईल. मनीषाच्या बच्चीनं हाव काय म्हटलं काय माहित. अरे बापरे, एवढी हुशारी, एवढी तर हुशारी मला नाही करता आली. चिंट्याचे बाबा लय हुशार निघाले. शकुनी बाई, शकुनी तर त्याच्यापेक्षा हुशार निघाली. शेवटी पाय तिनं केलंच, याच्याने अजून कलाकार अशी सविता. थांब आता सविताला फोन करून पाहतो. हॅलो हॅलो सविता, कुठे आहे सविता? बबली चल ना बबली. सुषमा चल ना लवकर, झाली असेल तयारी तर. सविता तुला कोणाचा फोन येऊन राहिला मगापासून? उचलून कोणी राहिली हो तू? चुप बस सुषमा, तू तुला माहित नाही काय आता. शांताबाईचे फोन होते, शांताबाईला बोलायला नाही ना शांताराम भाऊन कोणत्याच कार्यक्रमांनी. आता मग तिच्या जीवावर नाही येणार काय? तिला माहित आहे, सविताला माहित असेल काही ना काही, म्हणून मला शांताबाईचे फोन येऊन राहिले. मला शांताबाईची खूबी ना खूबी माहित आहे. बबली चल ना बबली. का बबली साडी तर घातली नाही तू, अशीच येतं काय ड्रेसवर? सविता काकू बंटी येऊन राहिले ना, आम्ही दोघंच जण येतो.
सविता, चल आपण उचल ना शांताबाईचा फोन, उचल ना, काय म्हणते तो. तुला सांगतो मी, मी तुझ्यासोबत दिसली का नाही शांताबाईला असं वाटेन की मी तुला भडकूनच दिलं काय, शिकवलं मी तुले. सविता, तू एक फोन लावून दे. बरं थांब लावतो. पाय, अजून आला. हॅलो, कोण? शांताबाई? हा बोल बोल शांताबाई. सविता, फोन नाही उचलून राहिली तू, कोण हो? अरे शांताबाई, कामात होती ना मी, म्हणून फोन नाही उचलू शकले. पाय मग आता लावला का नाही. सविता, कुठे आहे कार्यक्रम हे ते काही सांगितलं नाही त्याचा मला. शांताबाई, मला स्वतः वेळेवर माहीत झालं, शांताराम भाऊ ते माझ्या घरी सांगायसाठी. बरं बरं, मी येतो ना मग, थांब ना. शांताबाई, तू एक काम कर, तू डायरेक्ट मंडपातच ये, मी सुषमाच्या घरी या. सुषमा आणि मी जातो, तिची सून आणि तिचा पोरगा येते मग. बरं बरं सविता, जाय तू, आलीच मी. पण घे सुषमा, मी म्हटलं का नाही चौकशा करायसाठी शांताबाईचा फोन आला असेल म्हणून. चल चल आपण लवकर चल. बबली ये मग तू लवकर.
हा बाई, लवकर येतो मी, जा तुम्ही. बंटीले फोन लावून तो काय खांदा लवकर घरी बोलवून घेतो ना.
पाय किती हरामखोर आहे हे. सविताच होय कलाकार. सविता, झाली का तयारी? आई, दुसऱ्या जागी जर कोणतं असतं आई, साखरपुडा असता, मी किती खुश असते आई, तुम्ही सांगा. सविता, आता शुभ काम आहे, शुभ कामांदी अपशकुनपणा करू नको काहीच. लढणं पडणं तती गेल्यावर करशील काय? अजिबात करू नको. जाऊ दे, आता आपल्याला काही करायला नाही लागत. आपल्या हाती जे होतं आपण ते केलं. चल लवकर तयारी कर. आई, तुम्ही बी करा ना हो तयारी. राजाजीला फोन केलता मी, ते येऊन राहिले असते ना आता.
आई.
अरे चिंटे, तू कसं काय आला रे? आणि ते सांगितलं नाही मला की आई फोन नाही केला एखादा मी येऊन राहिलो म्हणून.
आई, तुला मी सरप्राईज दिला आई. आई, कसं वाटलं तुले?
चिंटे, लय खुश झाली मी. पाहि ना कार्यक्रम आहे ना, कार्यक्रमात चलतं का तू? साखरपुड्याचा कार्यक्रम आहे ना मनीषाचा.
आई, मला पहिले बाबाचा फोन आला होता, कार्यक्रम आहे म्हणून ये तू लवकर, नाही तर मी उद्या पोहोचलो असतो आई. बाबानं फोन केलता म्हणून मी आज आलो आई. आई, पप्प्याचा कार्यक्रम आहे ना.
चिंट्या, पप्प्या म्हणता काय, दादा म्हण दादा. जाय लवकर, बॅग ठेवून दे घरात.
आई, आलोच मी.
चिंटे, मोठी बॅग रे.
आई, मोठी बॅग ठेवली मित्राच्या रूमवर. मला वाटलं तिने घरी आहे की नाही आहे, की गेले सगळेजण कार्यक्रमांनी, म्हणून मी सोबत नाही आणली.
बरं जाय आणि कपडे बदल आणि चल लवकर.
आलोच आलोच.
काय करा माय, पाहिनं माणसानं पोराला फोन केला, काही गरज होती काय? उद्या यायचं होतं तर आज बोलावलं. रिंकूले काय माहीत फोन केला असेल तो. जाऊ दे आता, मला काही करा नाही लागत.
सविता, तू कुठे चालली हो नटून थटून? पाय रोशनीचे बाबा, मी मजाकच करत राहतात कधी बी. तुम्हाला माहित नाही का मी कुठे चालली तर? महादेवू, झाला काय कार्यक्रम सुरू? अरे सुषमाबाई, अजून तर पाहुणे नाही आले तर ती अजून. सविता, तू तर म्हणस की झालं बाई आता सगळंच सगळं जण आले. पाय माझ्या सुनीले मी माझ्या सगळं घेऊन आली असते तर पुरलं असतं. आता तर बंटी कधी येते आणि कधी नाही, आणि कधी आणीन तिले. बसली बिचारी वाट पाहत. सुषमा, आता घरचे अचानक करू बरं तू चल. पण घे सविता. सुषमाबाई, सुनीलची काळजी पडली तिले. आणि त्या सांगितलं त्या सुनीले की बाय बाय तरी म्हटलं का त्या सुनीले, चलतं काय म्हणून गुड्डी. हा बरोबर आहे महादेव भाऊचं. मी म्हणत होते तुला सविता, का गुड्डीला नाही आणलं ते? अरे सुषमाबाई, हिने सांगितलं मी गुड्डीले कार्यक्रम आहे की काय आहे की काय आहे. इथं असं नखरा आणि इथे असं तयारी करणं इथे कमी पडते, हे सांगते काय कोणाले? रोशनीश बाबा, तुम्ही मग जीवावर नका आणू. तुम्हाला वाटत असेल सुनीचं एवढा, जा तुम्ही घेऊन ये. हा सविता, मी तर घेऊन येत होतो. शांताराम भाऊन सांगितलं मला त्या सुनीले पोराले घेऊन ये म्हणून. पोरगा नाही घरी, पण सुनील आणायला चाललो मी. हा जा जा महादेव भाऊ, येता येता माझ्या सुनीले आवाज देऊन पाहिजा. हा देतो मी आवाज, तुम्ही चलते व्हा. तुला सांगतो सुषमा, आमच्या घरचा माणूस तर निराबाई सून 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 जसं काही खाऊ घातलं सुनीनं, बायकोचं तर नावच नाही घेत. सविता, आजकाल सुनेलेच मिळवा लागते पुढे पुढे, समजत नाही तुला काही. तू पुढे पुढे मिरो मिरो करत आली ना तर तुले काही समजत नाही. चल, माया राग करशील अजून. चल ना, काऊन थांबली आता तू? येतो मी घरून आता, चलती होय तू. अहो चल, आता मोठी चालली तू आणायला, पहिले सांगा लागत असते. तरी मी पावडर लावणं, लिपस्टिक लावणं किती कमी केलं तरी माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात येतेच येते, येतेच येते. सुनीसमोर काय, मैत्रिणीसमोर काय, कोणताच मोका सोडत नाही माझ्या नवरा मै बेइज्जत करायचा. पिंकी कुठे गेली हो सविता काकू? लय बाहेर चालले, काय आहे काय माहित. आई तुला माहित आहे काय कोणाचा तरी साखरपुड्याचा कार्यक्रम आहे आई? साखरपुडा आता? हा कोणत्या तरी बाया गोष्टी करून राहिल्या होत्या.
अ पिंकी, पुष्पा काकू, चला ना कार्यक्रमात, तुम्ही नाही चालून राहिला काय?
सोने, कोणाचा आहे रे कार्यक्रम? पिंकी सांगू राहिली साखरपुडा साखरपुडा, कोणाचा साखरपुडा आहे रे?
पुष्पा काकू, तुम्हाला नाही माहित काय? मनीषा, मनीषा ताईचा आहे ना, पप्पू दादासोबत.
अरे चोंड रे, बरं माहित राहते याचा साखरपुडा त्याचा साखरपुडा, याच्यासोबत त्याच्यासोबत. अभ्यासापासून तर ढ कांदा.
जाऊ दे, काही सांगत नाही आम्ही. सोने सोने.
काही विचारू नको पिंकी, अभ्यासाकडे लक्ष देत जाय, या रिकाम्या गोष्टी लक्ष नको देत जाऊ. चल घरी.
पुष्पा, कुठे चालली पुष्पा? ताई, मी चालली स्वयंपाक करायला झाबरूच्या घरी. तिची डिलिव्हरी झाली ना, महिनाभर शांताबाईने सांगितलं होतं स्वयंपाक पाणी करून दे, मी तुला मजुरी देईन म्हणून. स्वयंपाक करायला चालली मी. तुम्ही कुठे चालले? मी जातो ना चंचलच्या घरी, बोलावतो तिला. तिने सांगितलं मला बोलवायला येतो म्हणून. आणि साखरपुड्याच्या कार्यक्रमात चाललो ना. पुष्पा, तुला नाही का बोलावणं? ये ना स्वयंपाक करून आल्यावर. नाही ना ताई, मला नाही बोलावणं, राहू दे. पिंकी, चल तू मग माझ्यासोबत. तू जाय पुष्पा स्वयंपाक करायला.
आई जाऊ काय, आई जाऊ काय मी?
पिंकी जाय, पण मस्त्या करू नको. तो सोने आहे तिसा, नाही तर मस्त्या करसान ना. मला जर सांगितलं कोण पिंकीने मस्त्या केल्या, तिकडून आल्यावर तुला झोडपत बसीन मग मी, लक्षात ठेवतो तू.
कधी नाही पाहिजे तू मला, अशीच करत आहे तू. दाट दपट दाट दपट.
पिंकी थांब ना, थांब थांब पिंकी बेटा. पुष्पा, तसं बोलू नाही लेकरायले. थांबली का पिंकी?
आई, आता कायले म्हणतो मला, जात नाही मी. चल मी त्यासोबत येतो झाबरू काकाच्या घरी बाळ पाहायले.
जाय तू आता कार्यक्रमात जायला होती इथली तर.
चला काकू.
चल ये पुष्पा, तू झालं की पैन ताई मी. पिंकी, हात धर काकूचा. भले बदमासून राहिली आजकाल, चांगले झोडपे द्यायला पिंकीले, त्याच्याशिवाय नाही समजत ते. चल, माधुरी वाट पाहत असेल ना, भूक लागली असेल ना माधुरी दिले. डिलिव्हरीची बाई आहे. झाबरू बी काय मी जात असेल तर जेवण घेऊन करायला पाहून स्वयंपाक करावा लागेल. गण्या, चल ये लवकर. अरे बाबा राजा, काय होय हे? नाही नाही, तुला सांगतो आता, कार्यक्रमाचा धिंगाणा आता झालाच पाहिजे रे.
अरे बाबा, कोण कोण रे राजा, कोण?
मग सांगेन तुला कोण तर. चल.
नाही रे भाऊ, मी येत नाही. धिंगाणा करशील तर महेश ना बदला मी गण्यानं दारू पाजली म्हणून.
अरे मी स्वतः आणले दारूचा शिसा हातात, तुझे नाव कसं येईन रे? चल माझ्यासोबत तू. तुला काय वाटते म्हणा पप्प्या, रिंकूचा बदला घेतल्याशिवाय राहतो काय मी? माझ्या बहिणी ते पडून नेलं होतं. आता त्या साखरपुड्याच्या टायमात पाय काय करतो मी. बापरे मनीषा, मस्त झाली तयारी. चल चल, चला चला लवकर चला. मनीषाची आई, तू कुठे गेली ती? कुठे नाही, तिथूनच आली मी. पप्पू साहेबांना नवरीसाठी गाडी पाठवली. हो हो, समजलो ना मी. हो दे ना तयारी. पा बरं मनीषाची बाबा, आपण म्हणू काही नाही काही नाही. पा चांगला आहे की नाही. थांब मनीषा, मग सामान सामान आणून देतो घरातलं. या खटा गाडीने चाललं जाते. हा आई, घेऊन ये. आई, सविता ताई नाही आली अजून? येते येते, डायरेक्ट कार्यक्रमात येते. तुम्हाला आला होता का फोन? नाही नाही, शांताराम भाऊन सांगितलं सगळं, सगळं जण येऊन राहिले. जमलं मनीषा, पाय तुला तर लय टेन्शन वाटत आहे. थांब, आलीच मी.
माय सविता, हा तर राजा होय हो. राजा, राजा, राजा. का रे राजा, काय होय रे हे? हे दारू गिरू हातांदी कुठे चालला तू तो घेऊन? आई, तू कुठे चालली? मी चालली बापा साखरपुड्याच्या कार्यक्रमांदी. लेकरं घरी ठेवले, चिंटाई आला गावून. आणि तू तू कुठे चालला? आई, मी चाललो त्या पप्प्याचं धिंगाणा करायला. कसं कार्यक्रम करते तो आणि कसं काय करते तो, तर पाहतो मी. काकू, काकू, मी काही नाही केलं काकू, मी काही नाही केलं. राजा, कोण सांगितलं तुला असं करायला? आई बापरे, मी चाललो राजा घरी. गण्या, थांब, तू जाऊ नको, चल. राजा, राजा. मंडळी, पाहून घे, पाहून घे, काय काय ऐकू येऊन राहिलं आणि काय काय दिसून राहिलं डोळ्यानं. पण तुम्ही घरी बसलाय व्हिडिओ पहा, पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग, लग्नाच्या वाढदिवसाचे पण कमेंट आले, आपण नावं घेऊ. माला राजेंद्र जवळकर, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. जयाताई मालपे, अमरावती. अश्विनी गहुले, मिसेस मंजुषा राजेश पडवकर, पुणे. पूजा मंगेशराव काजे, अमरावती. राधा अंकुश सिरसाट, पूजाताई सोईतकर. चला आता तर उद्या मजाच मजा साखरपुड्यात. कसा होते, काय होते, जवई बुवा काय करते, पाहू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. चला मग, उद्याचा भाग पाहायला विसरू नका. उद्या तर मजाच मजा आहे.